राज्यातील तरुणांना बँकेत नोकरीची सुवर्णसंधी आली आहे. पद्म पुरस्काराने सन्मानित झालेल्या लोकांना सरकार कोणत्या सुविधा देते? अर्थसंकल्पापूर्वी सरकारने जुनी पेन्शन योजनेबाबत मोठे अपडेट दिलंय. स्टारबक्सच्या सीईओला तब्बल आठशे सत्तावीस कोटी रुपये पगार आहे. नायजेरियामध्ये लष्कराच्या ताफ्यावर आत्मघाती हल्ला झालाय. यानिक सिन्नरने विजेतेपद राखलंय. शाहिद कपूरने मोठा खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सत्तावीस जानेवारी, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बँकेतील नोकरीच्या संधीची. बँकेत नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या युवकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. युको बँकेने स्थानिक बँक अधिकारी पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी पदवीधर उमेदवार पाच फेब्रुवारीपर्यंत बँकेच्या अधिकृत वेबसाईटला अर्ज करू शकतात. सोळा जानेवारीपासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे पात्र उमेदवारांनी तातडीने अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलंय. युको बँकेने स्थानिक बँक अधिकारीच्या पदांसाठी भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. इच्छुक उमेदवार या पदांसाठी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करू शकतात. या भरती प्रक्रियेद्वारे बँक स्थानिक बँक अधिकाऱ्यांच्या एकूण दोनशे पन्नास पदांची भरती करणार आहे. राज्यनिहाय रिक्त जागा जाहीर करण्यात आल्या आहेत. उमेदवार त्यांच्या पसंतीच्या राज्यात अर्ज करू शकतात. दोनशे पन्नास जागांपैकी महाराष्ट्रात सत्तर जागांवर भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवीधर असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय वीस ते तीस वर्षे दरम्यान असणं गरजेचं आहे. तर ओबीसी प्रवर्गातील उमेदवारांना कमाल वयोमर्यादेत तीन वर्षांची सूट देण्यात आली आहे. एस सी आणि एस टी प्रवर्गातील उमेदवारांना पाच वर्षांची सूट देण्यात आली आहे. या भरतीसाठी अर्जदारांची निवड लेखी परीक्षेच्या आधारे केली जाणार आहे, ज्यामध्ये तर्क आणि संगणक योग्यता, सामान्य अर्थव्यवस्था, बँकिंग जागरूकता, इंग्रजी भाषा आणि डेटा विश्लेषणाशी संबंधित प्रश्न विचारले जातील. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी शून्य पूर्णांक पंचवीस गुण वजा केले जातील. लेखी परीक्षेत यशस्वी झालेल्या उमेदवारांना बँकेकडून कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाईल. अर्ज करण्यासाठी युको बँकेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. करिअर किंवा रिक्रुटमेंट विभागात जा आणि भरतीसाठी लिंक उघडा. अर्ज काळजीपूर्वक भरा आणि सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. तुमच्या श्रेणीनुसार अर्ज फी भरा, अर्ज सबमिट करा आणि भविष्यातील संदर्भासाठी अर्जाची प्रत डाउनलोड करा.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पद्म पुरस्कारांची. पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण यापैकी कोणताही पुरस्कार जेव्हा एखाद्याला मिळतो तेव्हा त्याच्या कुटुंबासाठी, गावासाठी, जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी अभिमानाची गोष्ट असते. केंद्र सरकारकडून दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस आधी हा सन्मान जाहीर केला जातो. नंतर राष्ट्रपती भवनात आयोजित कार्यक्रमात ते दिले जाते. यामध्ये पंतप्रधान, उपराष्ट्रपती, केंद्रीय मंत्री यांच्यासह अनेक सेलिब्रिटी सहभागी होतात. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस साठी पद्म पुरस्कारांची घोषणा केली आहे. या नागरी पुरस्कारांमध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. पद्म पुरस्काराने सन्मानित झालेल्यांना काय सुविधा आहेत माहिती आहे का? सोबत पैसाही येतो का? भारतरत्न नंतर भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री येतात. त्यापैकी दरवर्षी जास्तीत जास्त पद्मश्री पुरस्कार दिले जातात. भारत सरकारने एकोणीसशे चोपन्न मध्ये पद्म पुरस्कार सुरू केला होता. एकोणीसशे पंचावन्न मध्ये याला पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे नाव देण्यात आले. राष्ट्रपती पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तीला प्रमाणपत्र आणि पदक देतात. पैशांबद्दल बोलायचं झालं तर पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तींना एकही रक्कम दिली जात नाही. तो फक्त एक सन्मान आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तिन्ही पुरस्कारांना पैसे मिळत नाहीत. तसेच रेल्वे किंवा विमान भाड्यात कोणत्याही प्रकारची सवलत किंवा इतर कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सुधारित पेन्शन योजनेची. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित पेन्शन योजना सुरू केली. यानंतर पाच महिन्यांनंतर केंद्र सरकारने अधिकृतपणे अर्थसंकल्पाच्या काही दिवस आधी युनिफाईड पेन्शन स्कीम किंवा यू पी एसची राजपत्र अधिसूचना जारी केली. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. ऑगस्टमध्ये सुरू करण्यात आलेली जुनी पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना यांच्यातील समतोल साधते. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर हमी पेन्शन प्रदान करते, त्यांची आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करते. ही योजना फक्त त्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होईल जे राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत येतात. जुनी पेन्शन योजना पर्याय निवडतात. विद्यमान केंद्र सरकारचे कर्मचारी तसेच भविष्यातील कर्मचारी एकतर एन पी एस अंतर्गत जुनी पेन्शन योजना पर्याय निवडू शकतात किंवा जुनी पेन्शन योजना पर्यायाशिवाय राष्ट्रीय पेन्शन योजना चालू ठेवू शकतात. सरकारने पेन्शनचे लॉक इन पंचवीस वर्षांवरून वीस वर्षांपर्यंत कमी करावे ही संघटनेची सर्वात मोठी मागणी होती. स्वेच्छानिवृत्तीला देखील परवानगी द्या. दुसरीकडे जर कोणी व्ही आर एस घेत असेल तर त्याची पेन्शन त्वरित लागू करावी. व्ही आर एस नंतर लगेच पेन्शन मिळणार नाही असा नियम अधिसूचित करण्यात आलाय. त्याला निवृत्तीच्या वयाची वाट पाहावी लागणार आहे. एक रकमी रकमेऐवजी कर्मचाऱ्यांचे योगदान व्याजासह परत करावे अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून होतीये.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे स्टारबक्स कंपनीच्या सीईओच्या पगाराची. जेव्हाही आपण जगातील सर्वात जास्त पगार घेणाऱ्या लोकांबद्दल बोलतो तेव्हा गुगलचे सीईओ सुंदर पिचाई आणि ॲपल कंपनीचे प्रमुख टिम कुक यांचे नाव सर्वात आधी येते. पण कॉफी सर्व्ह करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या स्टारबक्स या कंपनीच्या सीईओला सुंदर पिचाई यांच्यापेक्षा जास्त पगार मिळतो. सुंदर पिचाई आणि टिम कुक यांना सुमारे पंच्याहत्तर दशलक्ष रुपये वार्षिक वेतन मिळते. स्टारबक्सचे सीईओ ब्रायन निकोल यांना गेल्या चार महिन्यात सुमारे आठशे सत्तावीस कोटी रुपये पगार मिळालाय. ते आठवड्यातून तीन दिवस ऑफिसला येतात. यानुसार त्यांना एका दिवसासाठी कार्यालयात येण्यासाठी सुमारे अडुसष्ट कोटी रुपये मिळतात. त्यांचे वार्षिक पॅकेज एकशे तेरा दशलक्ष डॉलर्सचे आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे जिहादी आत्मघातकी हल्ल्याची. नायजेरियाच्या उत्तर पूर्व भागात जिहादी आत्मघातकी हल्ल्यात किमान सत्तावीस नायजेरियन सैनिक ठार झालेत. सैनिकांनी बर्नो आणि योबे राज्यांमधील पडीक प्रदेशात इस्लामिक स्टेटशी संबंधित दहशतवाद्यांच्या लपलेल्या ठिकाणावर हल्ला केला. या आत्मघातकी हल्ल्यात कमांडरसह सत्तावीस सैनिक ठार झाले आणि अनेक जण गंभीर जखमी झालेत. एका आत्मघातकी बॉम्बरने त्यांचे स्फोटकांनी भरलेले वाहन दाट झाडीत लपवले. इस्लामिक स्टेट वेस्ट आफ्रिका प्रांत विरुद्ध कारवाईसाठी जात असलेल्या सैनिकांच्या ताफ्यावर धडक दिली. हा हल्ला अलीकडच्या काळातील सैनिकांवरील सर्वात घातक आत्मघातकी हल्ला मानला जातोय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस स्पर्धेत पुरुष एकेरीचे विजेतेपद तेवीस वर्षीय यानिक सिन्नरने पटकावलंय. हे त्याचे सलग दुसरे ऑस्ट्रेलियन विजेतेपद आहे, तसेच एकूण तिसरे ग्रँडस्लॅम विजेतेपद आहे. अंतिम सामन्यात इटलीच्या सिन्नरने जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेवला पराभवाचा धक्का दिला. झ्वेरेवचा हा ग्रँडस्लॅममधील अंतिम सामन्यातील तिसरा पराभव आहे. सिन्नरने दोन हजार चोवीस मध्ये ऑस्ट्रेलियन ओपन आणि अमेरिकन ओपन स्पर्धेचे विजेतेपद मिळवलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे शाहिद कपूरच्या एका खुलाशाची. शाहिद कपूर सध्या देवा चित्रपटामुळे फार चर्चेत आहे. शाहिद कपूरने एका मुलाखतीत त्याच्या ब्रेकअपबद्दल भाष्य केलंय. त्याने हृदय तुटल्यावर किती त्रास होतो याबद्दल खुलासा केलाय. मुलाखतीत शाहिदला ब्रेकअपबद्दल विचारलं असता त्याने अनेक वेळा हृदय तुटल्याचं सांगितलं. शाहिद म्हणाला की जेव्हा तुमचं हृदय तुटतं तेव्हा होणारा त्रास फार भयानक असतो. आत्मसन्मान विसरून तुम्ही त्या व्यक्तीच्या मागे लागता. तुम्ही त्या व्यक्तीसाठी सगळ्या गोष्टी करायला तयार असता. मी देखील हृदय तुटल्यास असंच काहीसं केलंय. ब्रेकअप नंतर एकच गोष्ट शिकलो की तेव्हा खरी वेळ असते स्वतःला ओळखण्याची. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हाच तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता, असं त्याने सांगितलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.